Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
धन्यवाद. यानंतर भारिप बहुजन महासंघाची बुलंद तोफ महासचिव अमित भुईगळ साहेब.
सर्व महापुरुषाला अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाला सभेला उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, मंचकावर उपस्थित असलेले सर्वच नेते मंडळी, कल्याण येथे जमलेल्या सर्व माझ्या माता भगिनी आणि माझ्या बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्याला मानाचा Jaibheem, जय भीम, जय मल्हार. आज या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी आला आहात. सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या माता भगिनींना, माझ्या भावांना मला विनंती करायची आहे की ज्याप्रमाणे आपण या लाखोच्या संख्येने या ठिकाणी आला आहात, त्याचप्रमाणे होऊ घातणाऱ्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे आपण असंच लाखोच्या संख्येने मतदान करून इथल्या असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना लाखोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी पाठवू अशी एक शपथ आपण घेतली पाहिजे. ज्या वेळेस भीमा कोरेगावचा हल्ला झाला, या महाराष्ट्रामध्ये तुम्हा आम्हाला वाचवण्यासाठी कोणी आलं नाही, तर तुम्हा आम्हाला वाचवण्यासाठी परत एकदा आंबेडकर आले. आणि या महाराष्ट्रामध्ये, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण त्याच्यामध्ये 3 तारखेला सामील होता. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी 3 तारखेला जो हाक दिली आणि बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्र बंद पुकारला, इथल्या असणाऱ्या जातीवादी लोकांच्या मनामध्ये धडकन भरली आणि त्यांनी बघितलं की या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा महाराष्ट्र बंद जर कोणी करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर करू शकताय.
तुम्ही बघितलं असाल, तुम्ही सगळे रस्त्यावर उतरले होते. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमच्यासाठी आज धावून आले. ज्या लोकांनी आरक्षणाच्या जागावर सीटा लढवल्या, बीजेपी कोण निवडून आले, काँग्रेस कोण निवडून आले, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण दिलं, त्या आरक्षणाच्या माध्यमातून जे लोक निवडून आले, एक शब्दही विधानसभेमध्ये आणि पार्लमेंटमध्ये कोणी बोललं नाही. परंतु बाळासाहेब आंबेडकर सातत्याने आमच्यासाठी गेले अनेक वर्ष लढत आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजणांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, पूर्ण ताकद आपण दिली पाहिजे. भीमा कोरेगावचा जो हल्ला झाला, तर मला एक सांगायचं आहे तुम्हाला की आपल्याला 2019 मध्ये परत एक हल्ला करायचा आहे, परंतु तो हल्ला तो तलवारीने नसून तो हल्ला मताने करायचा आहे. प्रत्येकाने दाखवून द्यायचा इथल्या पेशव्याला, इथल्या जातीवाद्याला, इथल्या असणाऱ्या बीजेपीला, शिवसेनेला, काँग्रेसला, राष्ट्रवादीला की आता आमच्याकडे आम्हाला कोणी नाही लागत, आमच्याकडे आता एकच आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमचे नेते आहे. हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल मताच्या माध्यमातून. आपण सगळे मताच्या माध्यमातून एवढं दाखवाल, एवढंच या ठिकाणी मी आपल्या समोर बोलतो आणि थांबतो. Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.